हॅलो मंडळी, कसे आहात? तर आज आपण शिकणार आहोत काही फ्लावरचे डिझाईन्स. ओके, तर चला आपण स्टार्ट करूया. ठीक आहे, फर्स्ट आपण सिम्पल फ्लावर घेणार आहे. ओके, सिम्पल असं फूल, म्हणजे आपण काही फूलचे डिझाईन शिकणार आहोत, सोपे सोपे अगदी. फर्स्ट आपल्याला अशी चकली काढून घ्यायची आहे. ओके, आणि त्यानंतर फ्रिल द्यायचे. त्यानंतर असं एकदम बारीक बारीक आपल्याला इथे फ्रिल देऊन घ्यायची. आणि आपण इथे असं एक पाकळीचा आकार देणार आहे. ठीक आहे, हे असं. ठीक आहे, हे एकदम सिम्पल झालं. ठीक आहे, तुम्ही काढलं असेल. आणि फर्स्ट मी तुम्हाला शेडिंगचा प्रकार सांगते. हे बघा, फक्त एक टच करून हे असतं स्ट्रोक शेडिंग. ठीक आहे, नुसतं स्ट्रोक द्यायचा एकदम हलकं, हे असं असं घासायचं नाही. ओके, एकदम असं शेडिंग द्यायचं, हलक्या हाताने फक्त लाईन सोडायचे. ठीक आहे, हे एक असतं स्ट्रोक शेडिंग आणि एक सर्क्युलर शेडिंग वापरलं जायचं. हे पण एकदम हलक्या हाताने फक्त असं गोल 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 फिरवायचं, जिथे जिथे शेडिंग पाहिजे ना तिथे. समजा असे नाही तर शेडिंग पाहिजे, फक्त असं राऊंड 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 करायचं. ओके, याला म्हणतात सर्क्युलर शेडिंग. एकदम हलक्या हाताने वरच्या वर करायचे, घासत नाही, एकदम वरच्या वर. ठीक आहे, आता आपण तसं फ्लावर शिकूया. त्या फ्लावरमध्ये आपण शेडिंग देऊया. ठीक आहे, तर आता नेक्स्ट काय आहे, असेच आपल्याला एक चकली काढायची. चकली काढून त्यामध्ये फ्रिल द्यायची.
आपल्याला सुंदर असा पाकळीचा आकार काढायचा आहे. ठीक आहे, हे बघा असं घेतलं तर मधून असं आणि मग खाली, खूप सोपं आहे. हे बघा, मी तुम्हाला स्ट्रोक शेडिंग सांगितली ना तशी. ही पण आपल्याला शेपनुसार द्यायची. आता ह्या साईडला अशी दिली, आता थोडी इकडून ह्या साईडला, ठीक आहे, या साईडला दिली. असंच याला पण करायचं. हे बघ, इकडून दिली आणि मध्ये गॅप सोडला मी आणि असं. हे पण खूप सुंदर दिसतं. किंवा तुम्ही मधून सो मधून आणि वरती घेऊ शकता. ओके, कोणत्याही प्रकारे तुम्ही अशी शेडिंग घेऊ शकता. ओके, त्यानंतर आपण नेक्स्ट फ्लावर बघूया. इथे घेते मी. तर नेक्स्ट आहे एक सिंपल. ओके, अशी चकलीचा आकार घेतला, मध्ये डॉट आणि हे बघा ही अशी एक वाटी ठेवली, त्या वाटीच्या वर अजून एक वाटी, परत तिथून एक अशी आणि एक अशी, झालं. परत एक इथे एक चकली, इथून एक अशी वाटी, त्यानंतर अजून एक आणि ही एक अजून. बरं, तीनचा सेट बनवते मी. ओके, ते एक वरतून, इकडून आणि इकडून, झालं. किती छान आहे ना. आणि एक पानाचा आकार काढून घ्या. असं तिन्ही साईडनी पानाचा आकार काढू शकता. त्यानंतर थिक बॉर्डर द्यायची याला, खूप सुंदर दिसतो.
ओके, अशी एक चकली घेतली, त्यानंतर फ्रील, अशी फ्रील घेतली. त्यानंतर आपल्याला असं पानांचा आकार काढायचा. ठीक आहे, आधी हलक्या हाताने काढू शकता. ठीक आहे, इथे पाचही बसू शकत होता, बट इथे थोडंसं राहिलं होतं, त्यामुळे मी एक पान टाकून घेतलं. ठीक आहे, तुम्ही पाचच बसवा. त्यानंतर याच्यात आपण हे बघा पूर्ण अशी शेडिंग करणार आहे, फुल पान भरून. ओके, सुंदर वाटतं हे पण. हे बघा असं सरळ. इकडून एक हे आपण डार्क करूया. ठीक आहे, ही अशी वरतून थिक आणि मध्ये जाताना थोडी बारीक घ्यायची. त्यानंतर आपण शिकूया कमळ. ओके, कमळाचं काय करायचं, आपल्याला असा एक ड्रॉप काढायचा आहे. ओके, एक सुंदर असा ड्रॉप काढला. त्यानंतर एक असा शेप घेऊन इथून आणि थोडा कर्व करून असं खाली जॉईन करायचं. त्यानंतर त्याच्यात थोडं खाली घेऊन सेम तसा थोडा कर्व आणि इथे जॉईन आणि एक लास्टवालं छोटं, आणि सेम आता या साईडने. ओके, इथे मध्ये एक डॉट देऊ शकता. ठीक आहे, खूप सिंपल आहे. मी तुम्हाला एक परत एकदा काढून दाखवते. ठीक आहे, हे बघा, असा एक ड्रॉप घेतला. रेफरन्स काढते मी आता हे एकदम हलक्या हाताने. असा एक ड्रॉप घेतला तर आपल्याला असा एक शेप घ्यायचा, त्यानंतर हा असा एस टाईप घ्यायचा आणि इकडे जॉईन करायचा. त्यानंतर खाली एक असा, एक दुसरा, तीन काढायचे पाकळ्या, सॉरी इथे, आणि हा आहे इथून आणि इथला झालं सिंपल. आणि एक अजून एक लोटस दाखवते वेगळा. त्यासाठी असा एक ड्रॉप घेतला, ओके. त्यानंतर इथे डॉट आणि इथे डॉट, इथून गॅप सोडायचा आपल्याला, असं कर्व घेऊन आणि हे असं घेऊन कर्व शेपमध्ये इथे, परत इथे डॉट आणि इथे. तर इथून ही लाईन इथपर्यंत आणि असं. आणि सेम या साईडनी पण इथून इथपर्यंत. ओके, मध्ये एक गोल राऊंड आणि आपल्याला इथे हे पूर्ण फिल करायचे. ओके, हे झालं कमळ, खूप सुंदर दिसतं. इथे ना मी असं राऊंड राऊंड घेते जस्ट. आणि अशा पाकळ्या घेते एकदम छोट्या. आणि या पाकळ्यांच्या मधून परत सेम. परत त्याच्यावरतून अजून एक लेअर.
खूप भारी दिसतं हे, एकदम सूर्यफुलासारखं दिसतं. आणि याच्यामधून तुम्ही शेडिंग देऊ शकता. ओके, आता इथून अशी थिक लाईन. ओके, बघा किती सुंदर दिसतंय ना हे. असंच आता आपण नेक्स्ट बघूया. ठीक आहे, एक मस्त फ्लावर मी इथे एकदम असं गोल गोल घेते, छान असे राऊंड राऊंड काढून घेते. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर एक आपण असं एक इकडून एक कळी, त्यानंतर मधून आपण दोन कळी घेऊया आणि त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला एक असं मनाने काहीतरी अंदाजे पाकळ्या घ्यायच्या. ठीक आहे, असं एकदम मनाने असं काहीतरी बनवलं आहे मी. आणि याला आता शेडिंगने आपण थोडंसं असं छान बनवूया. Okay, shading. त्यानंतर हे आपल्याला इथून थिक करायचं असं.
ओके, हे एक फ्लावर अगदी सुंदर दिसतंय. हे थोडं तुम्ही अजून छान पद्धतीने याचे पेटल्स केले ना ॲडजस्ट, खूप छान दिसेल. चलो, आज आपण हे फ्लावर शिकलोय किंवा शेडिंगचे प्रकार शिकलोय. तर आजसाठी एवढंच. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, बाय बाय आणि प्रॅक्टिस करा. Okay, bye.